नमस्कार, मी अजित कुलकर्णी, प्रहार जनशक्ती पक्ष शहर अध्यक्ष, सोलापूर. आज जिल्हा परिषदचे कार्यकारी अधिकारी जंगम साहेब यांना पाच नंबर उर्दू शाळा महानगरपालिकेची तिथल्या झालेल्या कामकाजाबद्दल, निकृष्ट दर्जाचं कामकाज झालेलं आहे त्याच्याबद्दल पत्र देण्यात आलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विकास कामांतर्गत या शाळेला जवळजवळ सहासष्ट लाख रुपये मंजूर झालेले होते. धोत्रे नावाच्या एका व्यक्तीने ते टेंडर घेतलं होतं. संबंधित खात्याचे अधिकारी जे कटक धोंड साहेब आहेत यांनाही सांगण्यात आलं. सीओ साहेबांना निकृष्ट दर्जाचं काम झालं असं पत्र देण्यात आलं. जर सीओ साहेबांनी आम्हाला आश्वासन दिले की आठ दिवसात या गोष्टीची मी चौकशी करतो, आठ दिवसात जर या गोष्टीची चौकशी नाही झाली, शहानिशा नाही झाली, सीओ साहेब हे पब्लिक सर्वंट आहेत, प्रथमतः त्यांनी समजून घ्यावं. दुसरा विषय, जर या गोष्टीची आठ दिवसात शहानिशा आणि चौकशी नाही झाली तर आम्ही फुटलेलं संडासचं भांडं जे आहे ते सीओ साहेबांच्या ऑफिसमध्ये आणून त्यांना भेट देण्यात येईल. या माध्यमातून मी आपल्याला सांगू इच्छितो, कारण लहान मुलांची शाळा आहे, तिथं शाळा पडलेली आहे, पत्रे उडून गेलेले आहेत, असं काम निकृष्ट दर्जाचं काम झालेलं आहे. अशासाठी आम्ही तक्रार द्यायला येतो. आमचं वैयक्तिक कुठल्याही पद्धतीचं काम नाही. तर सीओ साहेबांनी प्रथम कर्तव्य म्हणून पब्लिक सर्वंट आहात आपण, पब्लिकला महत्व दिलं पाहिजे. हे तुम्ही ज्यावेळेस जाणून घेताल त्यावेळेस तुम्ही त्या खुर्चीवर बसण्याचा तुम्हाला अधिकार आहे. जोपर्यंत जनसामान्यांचे प्रश्न तुम्ही समजून घेत नाही तोपर्यंत तुम्हाला सीओ म्हणून घेण्याचा काही अधिकार नाही, हे मी तुम्हाला एक ठासून सांगतो. आणि या गोष्टी शहानिशा आठ दिवसात नाही झाली तर प्रहारच्या माध्यमातून तुम्हाला फुटलेलं संडासचं घाण झालेलं भांडणं भांडं जे आहे ते प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने प्रेझेंट देण्यात येईल. धन्यवाद.